जुने भंगारात देऊन नव्या वाहनांवर सवलत मिळवा. प्रवासी आणि वाणिज्य वाहन निर्मात्यांनी सहमती दर्शवलेली आहे. NitinGadkari यांच्याशी चर्चेनंतर वाहन निर्मात्यांनी हे पाऊल उचललंय. सुरक्षित आणि कमी प्रदूषणासाठी सरकारने हे धोरण आणलेलं आहे. जुनं वाहन भंगारामध्ये काढल्यानंतर नवीन वाहनाच्या किमतीवरती दीड ते तीन टक्के सवलत खरेदीदारांना देण्यास प्रवासी आणि वाणिज्य वाहनांच्या निर्मात्यांनी संमती दर्शवलेली आहे. केंद्रीय परिवहन मंत्री NitinGadkari यांच्याशी झालेल्या चर्चेनंतर भूमिका घेतलेली आहे. मंगळवारी त्यांनी आपली भूमिका या कंपन्यांनी जाहीर केली आहे. नवीन वाहनांच्या खरेदीवर सवलत मिळाल्यास अधिकाधिक ग्राहक त्यांची जुनी वाहनं भंगारामध्ये काढतील. यातून रस्त्यावर सुरक्षित, कमी प्रदूषण करणारी आणि अधिक कार्यक्षम वाहनं धावतील असं सरकारचं म्हणणं आहे. नेमकी काय सूट देण्यात आलेली आहे पाहूयात. वाहन निर्मिती कंपन्यांकडून ही सूट देण्यात आलेली आहे. NitinGadkari आणि वाहन निर्मात्यांची संघटना सियाम या शिष्टमंडळाशी चर्चा करण्यात आलेली आहे. नवीन वाहनांच्या किमतीवर दीड ते तीन टक्के सवलत देण्यात येते. भंगारामध्ये काढलेल्या मोटारीचा तपशील वाहन संकेतस्थळावर द्यावा लागणार. वाणिज्य वाहनांना दोन वर्षांच्या कालावधीसाठी ही सवलत असेल. प्रवासी वाहनांसाठी एक वर्षांसाठी सवलत असेल. या व्यतिरिक्त कंपन्या विक्रीसाठी अधिकची सवलतही जाहीर करू शकतात.